शुद्ध आहे, पण माणसाचं मन कसं आहे?
अशुद्ध.
आणि त्या मनाला शोधाचं सांगितलं आहे. भगवंत म्हणतो, आनंदा बघ म्हणते, तुझं मनाने जेव्हा मनच इथं कसं आहे तर प्रत्येक व्यक्तीचं मन कसं आहे म्हणते अशुद्ध, शुद्ध नाही. म्हणून अशुद्ध मन झालेलं आहे. जेव्हा तुमच्या मनावर मळ साचलेला आहे, नाही का, मळावर मळ साचलेला आहे, तर जेव्हा मळ साचला आहे मनावर तर ते मळ धुण्यासाठी काय लागेल बरं? कोणत्या कंपनीची साबण लागेल का?
ध्यानाची साधन.
कोणची साबण लागेल आपल्याला?
ध्यान साधन.
आपल्याला ज्ञानाची साबण साबण लागेल. ज्ञान कोणचं? तुमचं शील. जोपर्यंत तुमचं शील पक्क होणार नाही तोपर्यंत तुम्हाला धुवून काढणार येता नाही. धुवून मनाला धुवून काढता येईल का? नाही काढता येणार. मग आपलं मन धुवून काढण्यासाठी जो जो व्यक्ती शिलेचं आचरण करत असेल तर त्याला मनाला धुता येईल, नाही तर तुमचं मन अशुद्धानच भरलेलं आहे. शुद्ध आहे का? नाही, अशुद्ध आहे. मग जेव्हा अशुद्ध मनाला शीलच जर तुमच्या जवळ पक्क नसेल तर मग शील कुठं भेटते तुम्हाला? बाजारात की पुण्याच्या मार्केटमध्ये भेटतो? जा बरं, तुम्हाला मी पैसे देतो, तुम्ही मार्केटमध्ये जा आणि मला शील द्या. जेव्हा तुम्हाला असं जेव्हा म्हणतो तर ते शील घेण्यासाठी पैसे देतो, तर मार्केटमध्ये जा बरं, तुम्हाला भेटते का शील? भेटते का? नाही भेटत. का भेटत नाही? तुम्हाला तर सगळं खरेदी करता येते, तुम्हाला सर्व खरेदी करता येते, पण शील खरेदी करता येतो का? नाही करता येत. का नाही करता येत शील खरेदी? आणि हे शील कुठं भेटतो आयाजी? शील कुठं भेटतो आपल्याला? हे गुरुकडे, नाही का? आपले गुरु शास्त्र कोण आहे? भगवान बुद्ध आहे आपले गुरु शास्त्र, नाही का? आणि त्या तुमच्याकडे आपण शील मागतो, त्यांच्याकडलं शील मागतो. विशाखाने शील कोणाकडे मागितला?
भगवंताकडे.
भगवंताला मागितलं शील. मग जेव्हा हे शील भगवंताकडे भेटतो आपल्याला, आणि जेव्हा तो व्यक्ती शिलेनं वागत असेल, आपण कितीही कपडा सुंदर घातला ना तर मनुष्य उठून दिसत नाही बरं. कितीही मागाचा आता तुम्ही दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस हजाराचा एक एक व्यक्ती ड्रेस घालतो, बरोबर नाही? पण तुम्ही वीस हजाराचा ड्रेस घालणारा व्यक्ती किंवा साडी घालणारी स्त्री असेल, लाचा निघाला आता तुमच्या लग्नामध्ये आणि त्यांच्या समोर तुम्ही ते घालून आहे, पण तुम्ही त्यांच्या बाजूला उभे राहा चिवरधारी, कोण सुंदर दिसते बरं?
चिवर.
का दिसते? का त्यांच्या तर कानात नाही, नाकात नाही, डोक्याला मेकअप नाही, ते तर मस्त मेकअप करून आली का नाही आहे ना?
सील.
मग जेव्हा ती स्त्री एवढं मेकअप करून एवढ्या पैशानं ती सुंदर दिसत नाही आणि एखादी चिवरधारी जर शिलेचा आचरण करत आहे तर तो शिलाचा प्रभाव तिच्यावर पडतो. ह्या एवढ्या मंडपात सुद्धा हजारो लोक जरी असेल ना तिथं त्या मंडपामध्ये, पण ती किती महागाचे कपडे घालून आले ना तर ती शिलाचा प्रभाव त्यांच्यावर राहत नाही. आणि एखादी स्त्री तिथं पांढरे शुभ्र वस्त्र घालून आली आणि तिनं कुठल्याच गोष्टीचं मेकअप केलं नाही आणि ते रंगी बेरंगी कपड्यामध्ये ती पांढरे शुभ्र वस्त्र घालून असलेली स्त्री कशी दिसते आपल्याला? का दिसते? कारण तर तिनं उपवास धारण केलेलं असते म्हणून ती सुंदर दिसते, नाही का? मग जेव्हा हे सुंदर दिसते ती आ, तर तिच्याजवळ काय असते? शिलेचा प्रभाव असतो, शिलेचा प्रभाव असतो. आणि जसं जसं शिलेचा आचरण करत असेल तर त्यांच्या कल्याणासाठी आहे, स्वतःच्या कल्याणासाठी आहे हा बुद्धाचा धर्म आहे ना. मग जेव्हा हे आपण शीलच नसेल पालन करत, आपण चिवर जरी घालत असेल, मग चिवर घालूनही बिन जर मन शुद्ध नसेल झालं आणि तुम्ही घरी गेले चिवर घालून आणि तुम्ही वावरत असेल, तुमच्या आता जो राग, द्वेष, मोह, ईर्ष्या, घमंड, फुगिरी हे जर नष्ट केलेले नसेल तुम्ही या शिबिरात बसून शाने आणि तुम्ही घरी जर गेले शीलाचं पालनच नाही केलं आणि शेजारच्या बाईनं जर मुद्दाम तुमच्या भांडण केलं आणि रोडवर तुम्ही जर बोलल्या तर बाकीचे लोक तुम्हाला काय म्हणतील? तुम्ही चिवर तर घेतलं होतं बाई, पण पाहिली बाई कशी बोलली, नाही का? मग तुमचं तुम्हाला इथं आपण काय शिकलो पाहिजे? आपलं मन कसं करायला पाहिजे शुद्ध, नाही का? मनामध्ये आपल्यामध्ये देशाची भावना उत्पन्न झाली हिच्याविषयी रागाची भावना हिच्याविषयी उत्पन्न झाली पाहिजेच. आपलं मन शोधावं लागेल. तेच होय तुमच्या रागाचा, द्वेषाचा, मोहाचा मळ साचलेला मनावरचा, बरोबर? मग जेव्हा भगवंताचा सेवा करण्यासाठी आनंद राहतो, मग जेव्हा भगवंताची आनंद हा सेवा करत असतील, अतिशय मनापासून तो सेवा करतो, पण लवकर त्यांना अनंतपद प्राप्त होत नाही. आनंदाला आनंदाला लवकर आनंदाला अनंतपद प्राप्त होत नाही, खूप उशिरा आनंदाला प्राप्त होतो. आता आनंदाला लवकर अनंत प्राप्त होत नाही, कारण का आनंदाच्या मनामध्ये काय भाव असतो त्या टायमापर्यंत मी भगवंताची सेवा करत होतो, मी भगवंताची सेवा करत होतो, नाही का? त्यांच्या मनामध्ये सुद्धा भावच होता. असं आहे ना, समाजामध्ये सुद्धा आहे. मी विहारात जातो, मी विहारात पालन करतो, मी विहारात दान देतो. मग दान देणाऱ्या लोकांमध्ये असंच जर होत असेल तर मग काही अर्थ आहे नाही ना, काहीच नाही. सर आपलं मन कसं असायला पाहिजे? शुद्ध. मग आनंदा सर्व म्हणजे साठ भिक्षू होते, साठ भिक्षूला एकच भिक्षू कमी पडलेला होता आनंदासाठी. तर जेव्हा कश्यपाने संगीती भरवली होती ना, रात्री सांगितली ना, कश्यपाने संगीती भरवली तर तर एक भिक्षू कमी पडला होता तिथं अरंताच्या याच्यातनी. संगीती जेव्हा कश्यपाने भरलेली होती, भरवली होती, रात्री विषय घेतला होता, त्याच्यातनी संगीती कश्यपाने भरवलेली होती, तर त्याच्यातनी एक भिक्षू कमी पडला होता अरहंताच्या ह्याच्यातनी. तर मग आता शोधून राहिले, सर्व जण शोधून राहिले का अरहंताला अरहंत ओळखू शकतो, मग एक कोण आहे? तेव्हा कुठं आनंदाला अरहंत प्राप्त झालं होतं, तेव्हा ते संगीती भरली होती, तेव्हा संगीती भरली होती. आणि तेव्हा त्या संगीतीमध्ये मग उपालीने विनय पिटक दिलेले होते, विनय पिटक दिलेले होते. उपालीला काहीच येत नव्हतं, उपालीला काहीच येत नव्हतं. मग आता संगीती भरली, भिक्खुनी संघातनी सुद्धा, भिक्खुनी संघातनी पण भिक्षुणीचा संघ होता. मग आता या याच्यामध्ये उपाली होता आणि त्या उपालीला काय केलं होतं, त्यांना एकच गाथा येत होती.
त्यांना एकच गाथा येत होती. मग गाथा एकच आली तर त्याला एकच गाथा येत होती, बाकीची काही गाथा येत नव्हत्या, बाकीच्या गाथा येत नव्हत्या, एकच गाथा त्यांनी म्हणजे हे केली होती. मग ते झालं, पटिशन होता, पटिशनला पण गाथा एकच होती, येत होती. मग अशा त्याच्यात भिक्खू संघाला एक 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 गाथा पाठ करायला लागले होते. भिक्खू संघामध्ये एक एक जण प्रवचन आपण मनानं करतो ना, प्रवचन केल्याच्या नंतर आपण त्याच्यावर विश्लेषण करतो नाही का. मग जेव्हा हा पटिशन पण एकच गाथा म्हणत होता, मग जेव्हा पटिशनला सुद्धा गाथा येत नव्हत्या तर त्यांनी पण एकच गाथा म्हणत होता. मग अक्षय गाथेमध्ये सांगितलेलं होतं. मग भिक्खूने संघामध्ये हा पटिशन सुद्धा होता. जेव्हा भंतीजी होते, भंतीजी राजाच्या घरी आमंत्रित केलं होतं. राजाच्या घरी भोजनासाठी भिक्खू संघाला आमंत्रित केलं. तर त्याच्यात आता अरहंत पण पटिशनचा व्हायचंच होतं. आता त्याला एकच गाथा येत आहे म्हणत होते आणि त्याला सर्व राजाने काय केलं होतं, सर्व भिक्षूला आतमध्ये बोलवलं भोजनाला, याला बाहेरच ठेवलं, याला बाहेरच ठेवलं. मग जेव्हा बाहेर ठेवलं तेव्हा भगवंत म्हणतो, काय हा पटिशन कुठं आहे? तर राजा काय म्हणतो त्याला, भगवान म्हणते त्याला एकच गाथा येते म्हणून आम्ही बाहेर ठेवलं. खिडकीतून हात दिसला होता भगवंताला, भगवंताला हात दिसला होता. त्या खिडकीतून पाहत होते भगवंत आणि त्यांचा हात दिसला होता. भगवंताने पाहिलं तर राजा म्हणतो त्याला आतमध्ये, राजाला म्हणतो भगवंत आतमध्ये येऊ द्या. का बरं? म्हणते जरी त्यांना एकच गाथा येत असेल ना, पण त्यांनी अरहंतपद प्राप्त केलं. शील होतं ना त्यांच्याकडे, त्या शिलामुळं त्यांना अरहंतपद प्राप्त झालं. एक जरी गाथा येत असेल तरी शील पक्क होते त्यांचे. तर मग भगवंताने त्या पटिशनला आतमध्ये बोलवलं आणि भोजन घ्यायला लावलं. मग आणखी भिक्षुणी संघात सुद्धा त्यांना पाठवलं होतं. भिक्षुणी संघ असे बसले, एखादी जर आलं नाही तर तुम्हाला हसा येतो ना, नाही, काहीच येत नाही म्हणून. तर तिथं विनय दिला होता भिक्षुणीला. तुम्ही सामने बनल्या ना, याच्यात जर कोणता जर पंथीची असा आला ना, तसा म्हणजे थोडासा त्याला काही नाही आलं तर तुम्हाला हसू येतो, ठीक आहे ना, हसतो आपण त्याला. तर ते विनय दिला का त्या भिक्षुकडे पाहून आपण हसायचं नाही. तर तेव्हा त्या पटिशनला गाताच येत नव्हती आणि सर्वांनी त्याला भिक्खुनी संघातनी मानधन दिलं होतं. मग पटिशनला काही येत नाही म्हणून पण एकच गाथा, कायेन सौर साधू, वाचेन सौर साधू आणि मनानं सौर साधू, ही गाथा त्याला मनाला आवडली. आणि त्या गाथेचा अर्थ सुद्धा सांगितला त्यांनी, गाथेचा सुद्धा अर्थ सांगितला होता. आणि एवढ्याच त्या गाथेनं, एवढ्याच शब्दानं त्यांनी अरहंतपद प्राप्त केलं. पहा, काया वाचा आणि मन, काया वाचा मन जर परिपक्व जर शुद्ध नसल तर शिलेला काय अर्थ होईल का? होईल का? मी शील घेतो म्हणले ना, बाजारात भेटत नाही, पण शील कुठं भेटतो? विहारामध्ये, बुद्धापाशी. आणि जेव्हा आपण हे शील घेतो तशा शिलेचं पालन करणं फार गरजेचं आहे, नाही का? तर आज इथं उपासिका बसलेल्या आहे, त्यांच्यावरती मी मंगलाची कामना करतो, शिलेचं आचरण करावं. आता मी मुलींना यावल्या समोरचा जो विषय आहे लिहून द्यायचा ते शिकवतो, ठीक आहे? नाश्ता.